नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अतिशय जबरदस्त वळण पाहायला आपल्याला भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं की बस स्टँडवरती आता मात्र अर्जुन सगळ्यांसमोर सायलीला प्रपोज करतो. सायलीला फार रडू आवरत नाही आणि ती अतिशय इमोशनल होते मित्रांनो. आणि तिकडेच मात्र आता अर्जुन सायलीचा हात धरून थेट तिला सुभेदारांच्या बंगल्यामध्ये पुन्हा एकदा घेऊन येतो. तर मित्रांनो, मधुभाऊंना या गोष्टीची कल्पना नसते. मधुभाऊंच्या नाकावरती इथून जे आहे ते या ठिकाणी आता पुन्हा एकदा अर्जुन सायलीला बंगल्यामध्ये घेऊन जातो, जो की सुभेदारांचा बंगला असतो. आणि त्यानंतर मात्र आता कल्पना, बाकी अस्मिता आणि हे सगळे गोष्टी पाहिल्यानंतर त्यांना खूप राग येतो मित्रांनो आणि त्या आता काहीतरी कुरापत काढू लागतात. तर मित्रांनो, पूर्णाजीच्या मात्र पायाखालची जमीनच सरकते. पूर्णाजीला असं वाटतं की या मुलीने नक्कीच अर्जुनवरती काहीतरी जादू केलेली आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता मात्र अर्जुन खूप मोठी रॉयल एंट्री पुन्हा एकदा सुभेदाराच्या बंगल्यामध्ये घेताना दिसणार आहे आणि सोबत अर्थात सायली देखील आहे. तर काय हंगामा होईल पाहणं खरंच इंटरेस्टिंग असणार आहे. तर पुढील भागांची अपडेट करिता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.